नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
मराठी भाषिकांना हिणवण्याचा प्रकार धुळ्यासारख्या शहरातील देवपूर परिसरात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रमोदनगर शाखेमध्ये महिला प्राध्यापिकेसोबत घडला आहे. मराठी भाषिक प्राध्यापिकेला हिंदी भाषिक ब्रांच मॅनेजरने भाषेवरून अपमानजनक वागणूक दिल्याचा प्रकार घडला असून याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांवरच बँकच्या कर्मचाऱ्यांनी डिवचण्याचा प्रकार घडला असून यातून वाद झाल्याने संतप्त शिवसैनिकांनी बँक मॅनेजरच्या कानशिलावर लगावल्याने अखेर मराठी भाषेची अस्मिता जपण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिवसैनिकांवरच शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा देवपूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला आहे. तर महिला प्राध्यापिकाच्या फिर्यादीवरून बँक मॅनेजरने आणि कर्मचाऱ्याने अपमानजनक शब्दात विनयभंग केल्याची तक्रार देखील देण्यात आली आहे. या संदर्भात दोन शिवसैनिकांना अटक करण्यात आली असून पुढील तपास देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील करीत आहेत.
धुळे. काल देवपूर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. एकामध्ये आहे फिर्यादी पद्मा किसन शिंदे, शिक्षिका आहेत या आणि त्यांनी तक्रार दिल्याप्रमाणे अतुल राजेंद्र गांधी कुमार गांधी आणि दुसरे सदाशिव आजगे हे स्टेट बँकेचे अधिकारी आहेत. यांच्याविरुद्ध BNS कलम 352, 351(2), 3 आणि 79 अशाप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर एक दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे 117/25. त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम 132, 121(1), 189(2), 191, 352, 351(2), 3 प्रमाणे त्याच्यामध्ये फिर्यादी आहे सदाशिव नरहरी आजगे हे SBIचे अधिकारी आहेत आणि त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नरेंद्र परदेशी, अतुल सोनवणे, धीरज पाटील, पद्मा किसन शिंदे व त्यांच्यासोबतचे इतर 15 लोक यांच्याविरुद्ध तक्रार वरील कलमानुसार दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये 117/25मध्ये दोन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत, नरेंद्र परदेशी आणि धीरज पाटील, आणि या गुन्ह्यांचे तपास चालू आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.